नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. आपल्यासाठी घेऊन येत आहे खास अशी एक कविता. कवितेचं शीर्षक आहे नातेबंध. अघोरी वासनांना मी, अघोरी वासनांना मी टाळत टाळत आले, अघोरी वासनांना मी टाळत टाळत आले आणि क्षणभंगूर देहाचे ना पुरविले चोचले, क्षणभंगूर जीवनाचे ना पुरविले चोचले. तुझे माझे नाते संबंध, तुझे माझे नातेबंध कधी तुटणार नाही आणि कुणाच्याही कदापि ते जिव्हारी येणार नाही, कुणाच्याही कदापिही ते जिव्हारी येणार नाही. सूर्यालाही थांबवेन, सूर्यालाही थांबवेन ढग होऊन खुबीने, सूर्यालाही थांबवीन ढग होऊन खुबीने, आभासी फुलवीन मी, आभासी फुलवीन मी मनासारखे चांदणे, मनासारखे चांदणे. तुझे माझे नातेबंध, तुझे माझे नातेबंध जरी जगा वेगळे हे, तुझे माझे नातेबंध जरी जगा वेगळे हे, विरहाची ही सरिता, विरहाची ही सरिता संत सागरात वाहे, विरहाची ही सरिता संत सागरात वाहे, विरहाची ही सरिता संत सागरात वाहे.